नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण हादग्याच्या फुलाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला हे फूल दाखवते कसं असतं. व्हाईट कलरचं असतं. त्यामध्ये आपल्याला हा जो पुष्पकोश आहे तो काढून घ्यायचा आहे फक्त, आणि हे वरचं देठ असं तोडून घ्यायचं. हे बघा, हा पुष्पकोश, याने भाजी कडू होती त्यामुळे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा या प्रकारे. आणि वरचं देठ पण काढून घ्यायचं आहे, त्याने कडवटपणा येत नाही आपल्या भाजीला त्यामुळे. आणि फक्त पाकळ्या घ्यायच्या आहे फुलाच्या आपल्याला, आणि ते बारीक कापून घ्यायचे आहे या प्रकारे. या प्रकारे मी फुलं सगळे असे पाकळ्या काढून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले आहे. आता आपण भाजी कशी करायची ते पाहून घेऊ. प्रथम कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलं आहे. ते गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकायचे आहे आणि थोडीशी मोहरी. जिरे मोहरी चांगलं फुललं की मग आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे. हे एखादा मिनिटं चांगलं फुलू द्यायचं आणि मग लसूण टाकायचं आहे. जिरे लसूणची फोडणी चांगली बसली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेतला आहे मी इथं, तो टाकायचा आहे. आणि एखादा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपला कांदा हा चांगला लालसर असा परतून झाला आहे. त्यामध्ये मी आता 1 चमचा लाल मिरची पावडर टाकते, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं हिरवी मिरची कापून टाकली तरी चालेल. आणि अर्धी चमचा हळद. हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये ही जी मी फुलं बारीक चिरून घेतली आहे ते टाकणार आहे आणि परतून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला पूर्णपणे फुलांना कोट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये मुगाची डाळ आवडत असेल तर तुम्ही ती 2 ते 3 चमचे डाळ भिजवून यामध्ये टाकली तरीही चालेल, ती पण छान लागते. एखादा मिनिट हे चांगलं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली, आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यातच आपल्याला बारीक शेंगदाण्याचं मी इथं कूट करून घेतला आहे. शेंगदाणे भाजून घेतले आहे आणि त्याचा कूट केला आहे, तो थोडासा टाकायचा आहे आणि मिक्स करून एक वाफ काढायची आहे आपल्याला झाकण ठेवून. ते फुलं आहे त्याला शिजण्यासाठी जास्त गरज लागत नाही, त्यामुळे फक्त झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, इथे एक 4 ते 5 मिनिटांनंतर आपली भाजी इथं ही तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता कलर बघा खूप छान आला आहे भाजीला. मी गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेते. हे बघा, भाजी बघू शकता तुम्ही, कलर बघा खूप छान आला आहे. तुम्हाला जर लाल मिरची पावडर टाकायला नसेल आवडत तर तुम्ही 4 ते 5 हिरवी मिरची आणि शेंगदाणे बारीक करून घेऊ शकता, ते टाकलं तरी चालेल. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.